सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर लवकरच आपल्या घरोघरी, आपल्या प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. कोणी 1.5 दिवसाचा, कोणी 7 दिवसाचा, कोणी 5 दिवसाचा, कोणी 10 दिवसाचा असा आपल्या घरात आपल्या लाडक्या बाप्पाला घरी आणणार आहे आणि आपल्या बाप्पाची सेवा उपासना करण्यासाठी बाप्पाची आपल्या घरात 7 सप्टेंबर 2024 शनिवार रोजी स्थापना करणार आहात. तर आपल्या स्थापनेचा शुभ मुहूर्त, आपल्या घरात गणपती बाप्पाला विराजमान करण्याचा <coughs> आणि आपल्या घरात स्थापना करण्याचा शुभ मुहूर्त काय आहे 7 सप्टेंबर 2024 शनिवार रोजी? तर आपल्या घरात गणपती बाप्पाला स्थापन करण्याचा शुभ मुहूर्त 7 सप्टेंबर 2024ला ब्रह्ममुहूर्तापासून अगदी सकाळी 4 वाजेपासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही आपल्या घरात गणपती बाप्पाची स्थापना करू शकता. संपूर्ण दिवस हा शुभच आहे. आपल्या म्हणजे प्रत्येक आपल्या घरात गणपती बाप्पाला विराजमान करण्यासाठी बरीच अशी तयारी करत असतात आणि आपल्या घरात गणपती बाप्पाची स्थापना साजरं संगीत विधीपूर्वकच व्हायला हवी असं प्रत्येकाला वाटतं आणि तसंच करायचं आहे. म्हणून हा दिवस संपूर्ण शुभ आहे. तुम्ही केव्हाही गणपती बाप्पाची स्थापना करू शकता. मनात कुठलीही शंका बाळगू नका, घाईघाई करू नका. अगदी पहाटे पहाटे 4 वाजेपासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत गणपती बाप्पाची केव्हाही तुम्ही स्थापना करू शकतात. अगदी भर दुपारी 12-12:30 वाजता केली तरी काहीही हरकत नाही. तुम्ही आदल्याच दिवशी गणपती बाप्पाला घरात आणून ठेवलं हरतालिकेच्या दिवशी, पण अशा ठिकाणी मूर्ती ठेवून द्या जिथं कुणाचा हात लागणार नाही, अशा ठिकाणी आपल्याला गणपती बाप्पाला ठेवून द्यायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी 7 सप्टेंबर शनिवार रोजी आपल्या गणपती बाप्पाची विधीपूर्वक आणि शास्त्रोक्त पद्धतीने बाप्पाची स्थापना आपल्या घरात करायची आहे. ब्राह्मण बुवांकडून करा किंवा तुम्ही घरी केली तुमच्या हाताने तरीही चालेल. संपूर्ण दिवस शुभ आहे. फक्त अगदी संध्याकाळ करू नका. प्रदोष काळानंतर गणपती बाप्पाची स्थापना करू नका. 5 वाजेपर्यंत प्रत्येकाने 5 वाजेच्या आत आपल्या घरात गणपती बाप्पाची स्थापना करून घ्यायची आहे. मी म्हणेल लवकर उठा आणि गणपती बाप्पाची स्थापना 12च्या आत, दुपारी 12च्या आत करून घ्या. आता समजा काही कारणास्तव लेकरं बाळं असतात, घरात हजार कामं असतात, पाहुणे मंडळी आलेले असतात आणि स्थापना करायला उशीर झाला तरी पण संध्याकाळी 5 वाजेच्या आत करून घ्या. आता तुम्हाला कळालंच असेल स्थापनेचा शुभ मुहूर्त. हा दिवस संपूर्ण शुभ आहे. आपल्या गणपती बाप्पाची जेवढी सेवा करायची ह्या 10 दिवसात करून घ्यायचं आहे. आता पहिल्यांदाच गणपती बाप्पा घरी आणत असाल तर काय करायचं आहे? आपल्या घरातल्या गणपती बाप्पाला म्हणजे तुम्ही गणपती घ्यायला जाणार त्याच्या आधी काय करायचं, थोडेसे अक्षता, अख्खे तांदूळ गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. अर्पण करताना काय बोलायचं, बाप्पा तुम्ही जेवढ्या दिवस गणपतीला आणणार असाल, जेवढे वर्ष जेवढी सेवा होणार असेल आनंदाने. काही वेळा काय होतं, आनंदाने आपण आनंदाने उधाण असतं आपल्या मनात आणि आपण गणपती बाप्पाला घेऊन येतो. पण काही वेळा काय होतं, 1-2 वर्ष आनंदाने आणतात आणि मग मात्र कंटाळा करतात. असं नाही, तुम्ही आधीच ठरवून घ्या पती पत्नीने किंवा घरातल्या मोठ्या व्यक्तींनी की तुम्ही किती दिवस आणि किती दिवस तुमच्याकडनं बाप्पाची सेवा आनंदाने होणार आहे. तो विचार मनात आणूनच बाप्पाच्या चरणी अक्षता अर्पण करायच्या. बाप्पाला संकल्प करून घ्यायचा आहे, गणपती बाप्पा मी तुमचे इतक्या इतक्या दिवसासाठी माझ्या घरात आगमन करणार आहे, स्वागत करणार आहे, स्थापना करणार आहे आणि मी मनापासून साध्या भोळ्या मनाने तुमची सेवा एवढ्या एवढ्या दिवस करणार आहे. आणि ते अक्षता आपल्या घरातली जी मूर्ती असते आपल्या घरात देवघरात छोटीशी, ती आधी विधीपूर्वक सकाळी किंवा आदल्या दिवशी हरतालिकेला हा संकल्प केला तरीही चालेल. तुम्ही त्या मूर्तीच्या चरणी तुम्हाला ह्या अक्षता संकल्प करून सोडून द्यायचे आहे चरणाशी. आणि मग तुम्ही हरतालिकेच्या संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी गणेश उत्सव आहे, गणपती बाप्पाचा दिवस आहे, त्या दिवशी जरी गणपतीची मूर्ती घरी आणली तरीही चालेल. असा संकल्प करून घ्या. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा गणपती घरी आणणार असाल तर हा संकल्प करा, नाही तर पारंपरिक पद्धतीने दरवर्षी गणपती बाप्पा आणत असाल तर संकल्प करायची गरज नाही. आपले पूर्वजांपासून आपली चाली रीती चालू आहे, तशाच पद्धतीने जसं आपण गणपती बाप्पाला घरी आणतो तशाच पद्धतीने आणायचं आहे. जे लोक पहिल्यांदा आणत असतील त्यांनी संकल्प करायचा आहे. तर आता जे लोक पहिल्यांदा गणपती आणतात त्यांच्यासाठी हा तर दिवस, प्रत्येकासाठीच हा दिवस अगदी आनंदाचा असतो. आपल्या गणपती बाप्पाला घरी आणण्याच्या आधी आपलं घरदार नीट स्वच्छ साजरं म्हणजे नीट सजवून ठेवा. जळमटं असतील काढून टाका. अगदी दिवाळी दसरा या दिवसापासूनच सुरू होतो असंच समजावं. आपला गणपती बाप्पा घरात आला की आपलं सगळं कसं शुभ मुहूर्तच चालू होतो. म्हणजे सणावाराला एकदा पोळा सण गेला की सगळे सणवार सुरू होतात आणि पहिली हरतालिका, गणपती बाप्पा, मग दिवाळी, दसरा, नवरात्र सगळं सुरूच होतं. म्हणून आपलं घर कसं नीट छान सजवून ठेवायचं आहे गणपती बाप्पाच्या आगमनासाठी.
आता कोणी 1.5 दिवस आणतं, कोणी 7 दिवस आणतं, कोणी 5 दिवस आणतं. तर बाप्पाची मूर्ती घरी आणताना आपल्याला मूर्ती चांगली बघून घ्यायची आहे. उजव्या डाव्या सोंडेची मूर्ती बघून घ्यायची आहे. 1 ते 1.5 फुटाची मूर्ती घ्यायची आहे आपल्या घरात. आणि कोणी कोणी म्हणतं की आम्ही एवढी मूर्ती घेतली, आता दरवर्षी थोडी थोडी वाढवत जाणार, अशा पद्धतीने आमच्या घरात सुख शांती पण वाढत जाणार, असं काही नसतं. गणपती बाप्पा अगदी लहान आणा किंवा मोठा आणा, गणपती बाप्पा आहे तो. म्हणतात ना देव कणा कणात आहे, तर तुम्ही गणपतीची मूर्ती तुम्हाला जी आवडेल ती आणा, पण मूर्ती बघून चांगलीच आणायची आहे आपल्याला. कुणा म्हणजे शिवशंकरजी, माता पार्वती त्यांच्या मांडीवर बसलेला गणपती अशी मूर्ती आणू नका. कुणी इतर देवांच्या म्हणजे प्रतिमेची मूर्ती आणू नका, कारण आपण फक्त गणपती बाप्पाची स्थापना करतो या दिवसात आणि 10व्या दिवशी किंवा 11व्या दिवशी फक्त गणपती बाप्पाचीच विसर्जन पूजा करत असतो, इतर देवांचं आपण विसर्जन करत नाही. म्हणून तुम्ही मूर्ती आणताना फक्त गणपती बाप्पाचीच आणायची आहे, शिव पार्वतीसह आणू नका किंवा इतर देवी देवतांच्या तुम्ही मूर्ती आणू नका असं मी म्हणते. पण तुम्ही जर बुक केली असेल, आनंदाने तुम्हाला आणायची असेल, बाळ रूपात मूर्ती आणली तरीही चालेल, वेगवेगळ्या रूपात आणली तरीही चालेल, पण इतर देवांच्या प्रतिमेची मूर्ती आणू नका. आणि आता घेतलीच असेल तुम्ही तर आनंदाने बाप्पाला घरी आणा. मूर्ती बघून आणताना नीट बघून आणायची आहे. गुटगुटी टपोऱ्या डोळ्यांची डाव्या सोंडेची मूर्ती बघून आणायची. अगदी हासरी आपल्याकडं अगदी आनंदाने बघणारी हासऱ्या हासऱ्या चेहऱ्याची मूर्ती बघून आणायची आहे. त्याचबरोबर मूर्ती आणताना आता ज्या दुकानदाराकडून किंवा ज्यांच्याकडून तुम्ही कारखान्यातून, काही जण कारखान्यातून मूर्ती घेतात, जिथं आपण मूर्ती घेतली आहे तिथं ज्या ठिकाणी ती मूर्ती ठेवलेली होती तिथं मूर्ती घेणारा जाणारा व्यक्ती असतो, घरातला मेन व्यक्ती, त्याच्याबरोबर एक पानाचा विडा म्हणजे 2 विड्याची पानं, त्याच्यावर एक सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं असा गणपती तयार करून तो तिथं ठेवायचा आणि मग आपल्या घरी मूर्ती आणायची आहे. म्हणजे ती जागा आपण कधीच खाली होऊ देत नाही. आपण मूर्ती घरी आणतोय पण ती जागा कधीच खाली होऊ देऊ नका, म्हणजे पुढील वर्षासाठी तिथं आपला गणपती बाप्पा पुन्हा तयार होणार आहे अशा समजुतीने तिथं एक पानाचा विडा द्यायला विसरू नका. जी व्यक्ती घरी गणपतीची मूर्ती आणणार आहे, आधी सकाळी आंघोळ वगैरे केल्यानंतर तिलक लावा. घरातल्या गणपती बाप्पाची साजरं संगीत पूजा म्हणजे जेवढे देवी देवता आहे देवघरातील देवांची पूजा करा. कपाळी कुंकू लावा आणि टोपी घाला, पायात चप्पल घालू नका आणि अशा पद्धतीने पाट घेऊन त्यावर कपडा वगैरे टाकून छान अशी पद्धतीने आपल्या घरात मूर्ती आणायची आहे. मूर्ती दाराशी आणल्यावर काय करायचं, महिला जी घरातली मुख्य महिला असेल तिने साडी वगैरे छान तयार होऊन बाप्पावरून भाकर तुकडा ओवाळून टाकायचा. जी व्यक्ती मूर्तीला हातात धरलेला आहे तिच्या पायावर पाणी टाकायचं, बाप्पाच्या चरणी हळदी कुंकू अर्पण करायचं. त्या व्यक्तीने मूर्ती धरली आहे तिला सुद्धा कपाळी तिलक लावायचा हळदी कुंकवाचा आणि मग बाप्पाला नीट ओवाळून मग घरात घ्यायचा आहे. तो भाकर तुकडा ओवाळलेला असेल तो कोपऱ्याला पक्ष्यांना टाकून द्यायचा आहे. आपल्या घरातली व्यक्ती आहे बाप्पा, आपला लाडका बाप्पा पाहुणा म्हणून आपल्या घरात येतो 10-11 दिवस, कुणी 1.5 दिवस, 7 दिवस, कितीही दिवस आणा, भाकर तुकडा किंवा पोळीचा तुकडा ओवाळायला विसरू नका. अगदी आदल्या दिवसाची भाकर तुकडा असेल शिळा तरीही चालेल. आपल्या लाडक्या बाप्पाची दृष्ट काढायला विसरू नका. असा भाकर तुकडा ओवाळून टाका. घरात सुख शांतता बाप्पा घेऊन येणार आहे. त्याचबरोबर आता घरात गर्भवती महिला असतील तर मग काय करायचं? गर्भवती महिला असतील आणि बाप्पाचं विसर्जन मग कसं करायचं? बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला असेल. तर आपण गणपती बाप्पाची मूर्ती ह्या वर्षी तुमच्या घरात जर गर्भवती महिला असेल तर ह्या वर्षी ती मूर्ती तशीच ठेवा. पुढील वर्षी दुसरी मूर्ती आणाल, त्या दोन मूर्तींचं एक साथ तुम्हाला विसर्जन करायचं आहे. पण गणपती आणला आहे म्हणजे विसर्जन तर करायलाच हवं. मग काय करायचं? आपण गणपती शेजारी जो पानावर विडा मांडतो, जो गणपती मांडतो, तो आपण तुम्ही 1.5 दिवसाचा, 5, 7, 11, 10 असा ज्या दिवशी तुम्ही विसर्जन सोहळा करणार आहात तर तो विडा म्हणजे गणपती बाप्पा समजून आपल्याला तो विडा पाण्यात विसर्जन करायचा आहे. बाप्पाला प्रार्थना करून घ्या की अशा अशा पद्धतीने मी तुझं विसर्जन करत आहे, आमच्या घरात गर्भवती महिला आहे म्हणून ही मूर्ती मी ठेवून देत आहे. आणि त्या मूर्तीची जसं आपण रोज देवघरातील देवांची पूजा अर्चा करतो तशाच पद्धतीने आपल्याला रोज पूजा करायची आहे. फक्त काळजी घ्यायची, अशा ठिकाणी मूर्ती ठेवून द्या पाटावर वगैरे की ज्या ठिकाणी कोणाचा हात लागणार नाही, बाहेरची व्यक्ती येऊन त्या मूर्तीला हात लावणार नाही, अशा ठिकाणी ती मूर्ती ठेवून द्यायची आहे. आणि मूर्ती शेजारी आपण जो पानाचा विडा जो गणपती मांडलेला होता तो गणपती बाप्पा आपल्याला पाण्यात विसर्जन करायचा आहे. याचा अर्थ तुम्ही तुमचा बाप्पाचं विसर्जन केलेलं आहे. गर्भवती महिला असली तरी अशा पद्धतीने तुम्ही गणपतीचं विसर्जन करू शकतात. आणि ती गणपतीची मूर्ती आपण आणलेली ती दुसऱ्या वर्षी तुम्ही दोन मूर्ती एकत्र करून तुम्ही विसर्जन करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला गणपतीचा उत्सव साजरा करायचा आहे. गणपती घरात असताना काळजी घ्या. घरात गणपती आहे आणि आपण दार लावून कुलूप लावून कुठंही जाऊ नका.
कुणीतरी घरात असायलाच हवं. आपल्या लाडक्या बाप्पाला, आपल्या पार्वतीच्या बाळाला एकटं सोडून जाऊ नका. घरात मांसाहार होणार नाही, मद्यपान होणार नाही, शिवीगाळ होणार नाही, कुणाचा अपमान होणार नाही, मनात द्वेष येणार नाही, याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. नाहीतर तुम्ही बाप्पा आणताय आणि या चुका करताय, मग काहीही उपयोग होत नाही. बाप्पा कधीही त्या घरात पावत नाही. म्हणून ह्या चुका टाळायच्या आहे. कुणाची निंदा नालस्ती करू नका. जेवढी सेवा जमेल ना तेवढी करा. जो नैवेद्य दाखवाल तुम्ही, बाप्पा आनंदाने स्वीकारत असतो. आपण गूळ खोबऱ्याचा, खडी साखरेचा, दूध साखरेचा, दूध भाताचा, दही भाताचा नैवेद्य दाखवला तरी काहीही हरकत नाही. आता बऱ्याच जणांना बाहेर जाऊन विसर्जन जमत नाही. काही लोक आधी जायचे, आता जमत नसेल त्यांना, म्हणजे वय वगैरे झालं असेल किंवा तुम्ही मातीची मूर्ती आणतो आपण मातीची, मग घरात सुद्धा आपण मातीच्या मूर्तीचं विसर्जन करू शकतं. तर काय करायचा, मोठा पिंप, स्टीलचा पिंप आपण जो पाण्याने भरतो, प्यायच्या पाण्याने, तो पिंप घ्यायचा, तो अर्धा भरायचा, त्यात फुलं वगैरे सर्व काही टाकायचं, गंगाजल टाकायचं, छान असं पिंपाच्या अवतीभोवती फुलांची रास करायची, रांगोळी काढायची आणि घरच्या घरी सुद्धा तुम्ही 1.5 दिवसाचा, 5 दिवसाचा, 7 दिवसाचा, 10 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन करू शकता. अशा पद्धतीने सुद्धा आपण घरच्या घरी तुम्ही गॅलरीत वगैरे विसर्जन केलं किंवा घरात सुद्धा तो पिंप ठेवला तरीही चालेल. विसर्जन विधी अगदी छान शास्त्रोक्त पद्धतीने घरच्या घरी सुद्धा करू शकतात. आजकाल बाजारात पुस्तकं वगैरे सुद्धा पूजा साहित्य भांडाराच्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल. पूजा विधी कसा करायचा शास्त्रोक्त पद्धतीने, त्याचबरोबर विसर्जन पूजा कशी करायची, अगदी छान नित्य नियमाने तुम्ही जसं दरवर्षी करता तशाच पद्धतीने करायचं आहे. आणि घरी विसर्जन केलेल्या मातीचं म्हणजे ती मूर्ती जेव्हा विरघळून जाईल पाण्यात, मग ती माती, तर काय करायचं, वरचं पाणी झाडांना टाकून द्यायचं आणि ती माती खाली राहील ती एखाद्या कुंडीत ठेवायची. ती थोडीशी वाळली की मग त्यात तुम्ही बाप्पाच्या आवडीचं जास्वंदाचं झाड किंवा तुम्हाला जे आवडेल ते झाड तुम्ही त्या कुंडीत लावू शकता. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला बाप्पाच्या मूर्तीचं विसर्जन पण घरी करता येईल आणि त्या मातीचा असा चमत्कारिक उपाय सुद्धा करता येईल. घरात धन धान्य, आरोग्य सर्व काही सुख शांती तुम्हाला मिळणार आहे. अशा पद्धतीने गणपती उत्सव नक्की साजरा करा. घरात शांतता राहील याची काळजी घ्या. पार्वतीच्या बाळाला आनंदाने घरी आणा, आनंदाने त्याचे स्वागत करा, आनंदाने त्याची पूजा अर्चा सेवा करायची आहे. प्रत्येकाने दुर्वा गणपती बाप्पाला रोज जेवढ्या दिवस तुमच्याकडं गणपती बाप्पा आहे बाप्पाला 21 दुर्वांची जुडी, लाल फूल, जास्वंदाचं फूल अर्पण करायला विसरू नका. पहिल्या दिवशी गणपती बाप्पा येणार. गणपती बाप्पाला एक नारळ ओवाळून बाप्पासमोर फोडायचा आहे आणि त्याचे तुम्ही नैवेद्यात प्रसाद केला तरीही चालेल. शेवटच्या दिवशीसुद्धा नारळ ओवाळून टाका.